रोज संध्याकाळी स्वयंपाक करायचं म्हटलं की आपल्याला नेहमी पडणारा प्रश्न म्हणजे स्वयंपाकात काय करायचं किंवा भाजीला आपण काय करायचं, भाजी कसली करायची. तर तुम्हालासुद्धा हा प्रश्न नेहमीच पडत असेल, मलासुद्धा पडतो. कार श्री स्वामी समर्थ, मी अश्विनी, स्वागत आहे सर्वांचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि हो, व्हिडिओला हाईपसुद्धा करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा व्हिडिओ काल संध्याकाळचा आहे. काल संध्याकाळी संध्याकाळपासून रात्रीपर्यंत मी जी जी काही कामं केली, स्वयंपाकामध्ये काय केलं, भाजीला काय बनवलं, त्यासोबतच रात्रीची किचनची स्वच्छता मी कशी करते, संपूर्ण किचन जे आहे ते व्यवस्थित कसं आवरून ठेवते, जेणेकरून मग सकाळी आपली धावपळ होणार नाही किंवा मग सकाळी आपली कामं जी आहे ती पटापट आवरतील. तर यासाठी काही छोटे छोटे किचन टिप्ससुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की ज्या मी नेहमी करत असते, जेणेकरून माझी सकाळची जी कामं आहे तर ती वेळेवरती आवरतात. असं बऱ्याच वेळा होतं, पण कधीकधी असं होतं की रात्री सगळी कामं आवरायला भरपूर वेळ होतो, त्यामुळे सकाळीसुद्धा सगळी कामं जी आहे तर ती वेळेवरती आवरत नाही. नेहमीच असं होतं असं नाही, रोज रात्री तर मी किचनची जी स्वच्छता आहे ती नेहमी करून ठेवत असते, जेणेकरून मग सकाळी मला धावपळ होत नाही किंवा मग सगळी कामे माझी पटापट आवरतात. तर सगळ्यात आधी आता स्वयंपाकाला काय करायचं, तर मुलांचं असं असतं की त्यांना त्याच त्या पालेभाज्या किंवा तीच ती जी जी भाजी आपण बनवतो तर ते खायला आवडत नाही, त्यामुळे मग कधीतरी असा वेगळा पदार्थ बनवावा लागतो. तर हे जे
पास्ता आहे हा मैद्यापासून बनवलेला किंवा कुठल्याही दुकानातून घेतलेला नाही आहे. हा गव्हापासून आणि काही घरातले बाकीचे धान्य वगैरे टाकून हा पास्ता जो आहे तर तो तयार करून घेतलेला आहे.
म्हणजे बनवून घेतलेला आहे. साबुदाणा आणि बरीचशी अशी कडधान्य किंवा ज्वारी असेल किंवा गहू असतील तर यापासून हा जो पास्ता आहे तर हा आम्ही बनवून घेतलेला आहे. त्यामुळे हा खाण्यासाठी सुद्धा तितकाच पौष्टिक आहे. तर मलासुद्धा अधूनमधून असे पदार्थ खायला आवडतात, त्यामुळे मग बाहेरून पास्ता न आणता आम्ही हा घरीच तयार केलेला पास्ता आहे तर तो मी वर्षातून एकदाच घेते, जेणेकरून मग पूर्ण वर्षभर मला पुरतो. अधूनमधून थोडाफार उन्हामध्ये ठेवावा लागतो, कारण एखाद्या कडधान्यामध्ये किंवा एखाद्या डाळीमध्ये जर काही किडे वगैरे झाले असतील तर ते याच्यामध्ये सुद्धा होण्याची शक्यता असते. त्यामुळे मग मी दिवाळीमध्ये किंवा अधूनमधून जेव्हा चांगलं असं ऊन पडतं तेव्हा हा पास्ता किंवा इतर काही शेवया वगैरे असतील, जे काही आपलं वाळवणाचं साहित्य आहे ते सगळं उन्हामध्ये ठेवते, जेणेकरून मग ते छानपैकी वाळतं आणि त्याला बुरशी वगैरे लागत नाही किंवा ते खराबसुद्धा होत नाही. तर काल संध्याकाळी मग मुलांना काहीतरी वेगळं खायचं होतं, म्हणून म्हटलं मग चला बाहेर न जाता किंवा बाहेरून काही न आणता घरीच छान असा पास्ता जो आहे तर तो बनवावा.
तर त्यासाठी पास्ता जो आपण बाजारातून आणतो त्याला आधी जसं उकळून घेतो तसाच हा पास्तासुद्धा आम्ही उकळून घेतो आणि त्यानंतर मग सेम तसंच फोडणीला घालते. फक्त फोडणीमध्ये कधीतरी टोमॅटो किंवा मग कांदा जो आहे तो मुलांना आवडत नाही, तर मला जर खायचा असेल तर त्यावेळेस मी टोमॅटो, कांदा आणि वाटाणे, शेंगदाणे हे सगळ्या आणि ज्या ज्या पालेभाज्या मला आवडतात त्या सगळ्या घालून मी हा पास्ता जो आहे तो बनवते आणि वरून त्याच्यावरती चीज किंवा मग पनीर किसून टाकते आणि मग मी किंवा मग मुलांना तसा पास्ता जो आहे तर तो देते. तर मुलांना साधाच पास्ता आवडतो, त्याच्यावरती चीज पनीर आवडतं, पण काल नेमकं चीज किंवा पनीर दोन्हीही नव्हतं, त्यामुळे मग मी त्यांना फक्त कोथिंबीर घालून आणि जिरे मोहरीची फोडणी घातली आणि जे काही आपले बेसिक मसाले असतात ते घातले आणि त्यानंतर छान असा टेस्टी पास्ता जो आहे तो बनवून दिला आणि मुलांना तो फार आवडला. हे तुम्हाला आता दिसतच असेल. तर त्यानंतर मग मी माझ्यासाठी स्वयंपाक करायला घेतला. तर आता मुलांचं जेवण तर झालेलं होतं, म्हणजे अगदीच पोट भरून नाही, पण भाजीपोळी ते काही खाणार नव्हते, त्यामुळे मग मी खिचडीच करायला घेतली, कारण खिचडी ही आपली ऑल टाईम फेवरेट असते. आपल्याला तिसऱ्या चौथ्या दिवशी जरी खिचडी खायचं म्हटलं तरी मला तरी आवडतं, म्हणून मी अधूनमधून तिसऱ्या चौथ्या दिवशी किंवा मग कधीतरी आठवड्यातून एकदा का होईना खिचडी जी आहे तर ती नेहमी बनवते. तर इथे खिचडीला मी छान अशी फोडणी घातली होती. तर फोडणीमध्ये मी वाटाणे, शेंगदाणे आणि कांदा, परत बारीक चिरलेला लसूण छान असा मी तेलामध्ये फ्राय होऊ देते, छान असा ब्राऊन कलरचा होईपर्यंत, जेणेकरून त्याला छान टेस्ट येते. आणि त्यासोबतच पत्ताकोबी असेल, फुलकोबी असेल तर तीसुद्धा मी खिचडीमध्ये घालते आणि छान अशी खिचडी जी आहे तर ती मी बनवून घेते. तर संध्याकाळी काही फार स्वयंपाक करण्याची गरज पडत नाही, त्यामुळे मग बऱ्याच वेळा असं होतं मुलांनासुद्धा जास्त जेवण करायचं नसतं, त्यामुळे मग मी अधूनमधून असा हलका-फुलका जो स्वयंपाक आहे तर तोच बनवते. संध्याकाळी मी पोळ्या एखाद्या वेळेसच बनवते, बऱ्याच वेळा भाकरी. आता भाकरीमध्ये सुद्धा ज्वारीची भाकरी असेल किंवा बाजरीची भाकरी असेल, त्यासोबतच कळण्याचं असेल, कळण्याचं बऱ्याच जणांना माहिती असेल, ज्वारी आणि उडदाची डाळ किंवा अख्खे उडीदसुद्धा बरेच जण घेतात. तर हे मिक्स करून त्याचं पीठ तयार करून आणलं जातं आणि त्यापासून भाकरी बनवली जाते, तर त्याला कळण्याची भाकर आम्ही म्हणतो. तर ती भाकरसुद्धा लाल मिरचीच्या ठेच्यासोबत आणि त्याच्यावरती वरून लिंबू किंवा साखरसुद्धा तुम्ही टाकू शकता, त्यामुळे हा ठेचा जो आहे तो अगदी चवीला भन्नाट होतो. तर अशा ठेच्यासोबत कळण्याची भाकर किंवा कळण्याचे धपाटेसुद्धा आपण बनवू शकतो, तर ते चवीला अगदी छान होतात. त्यामुळे मग तसंही थंडीमध्ये आपण गरम पदार्थ जे आहे तर ते खात असतो, जसे की आपण डिंकाचे, मेथीचे लाडू बनवतो, त्याचप्रमाणे बाजरीची खिचडीसुद्धा आपण बनवतो. तर बाजरीची खिचडीसुद्धा खूप छान होते आणि अगदी गरमागरम ती खायची. गरम बाजरीची खिचडी जी आहे ती गरमच खूप छान लागते. तर असे जे हलके फुलके पदार्थ आहे किंवा आपल्या शरीरासाठी चांगले आहे तर ते संध्याकाळच्या वेळेला मी बनवते. आणि बऱ्याच वेळा मुगाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ मिक्स करून त्याच्यामध्ये पालेभाज्या घालता येतील त्या घालूनसुद्धा मी बऱ्याच वेळा धिरडे मुलांसाठी जे आहे ते बनवते. कारण बऱ्याच वेळा असं होतं की मुलांना पालेभाज्या आवडत नाही किंवा एखाद्या पालेभाजीची आपण भाजी जरी बनवली तरी देखील ते मुलांना आवडत नाही. म्हणून मग मी अधूनमधून त्याच्या पुऱ्या किंवा मग धिरडे, धपाटे जे काही करता येईल ते मला जसं सुचेल वेळेनुसार तसं मी त्याच्यामध्ये ॲड करते. आणि जे काही मसाले असतात बेसिक ते घालून मुलांसाठी पुऱ्या, धिरडे किंवा धपाटे जे आहे ते बनवते, जेणेकरून मग ते सुद्धा आवडीने खातात. तर आता इथे खिचडी छानपैकी शिजत होती. त्यानंतर संध्याकाळी दूधसुद्धा आलेलं होतं, तर ते मी पिशवीतून काढून घेतलं आणि त्यानंतर गरम करायला ठेवलं. आणि त्यासोबतच दहीसुद्धा बऱ्याच दिवसांचं मला लावायचं होतं, कारण आता 7-8 दिवस झाले मी दही तयार केलेलं नव्हतं. त्यामुळे दही तर मुलांना रोज दिलं तरी आवडतं आणि ते आपल्यासाठी आणि मुलांसाठी सुद्धा तितकंच फायदेशीर असतं. त्यामुळे मी सुद्धा मग दुसऱ्या तिसऱ्या दिवशी किंवा जेव्हा वेळ असेल तेव्हा रात्रीचं दही जे आहे तर ते लावून ठेवते. तर आता दही लावायचं म्हटलं की गरमागरम दुधात आपण ते डायरेक्ट घालू शकत नाही, त्यामुळे काय होतं दही फुटतं आणि व्यवस्थित दही आपलं जमत नाही. म्हणून मग दही आधी तयार करण्यासाठी दूध जे आहे तर ते व्यवस्थित छानपैकी उकळू द्यावं लागतं आणि छान असं थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला दही घालायचं असतं. तर दही लावण्यासाठी आपल्याला दूध जे आहे ते नेहमी कोमटच करून लावावं लागतं, त्यामुळे मग व्यवस्थित दही जमतं आणि घट्टसुद्धा होतं. इथे एका छोट्या बाउलमध्ये मी दही लावलेलं होतं आणि त्यानंतर मग ते मी झाकून ठेवलं. सकाळपर्यंत जे आहे तर ते व्यवस्थित तयार होणार आहे. आणि इथे एका दुसऱ्या एका चाळणीमध्ये मी भेंडी काढून घेतली, कारण आज मला भेंडी करायची होती, म्हणून मग कालच मी अशी चाळणीमध्ये भेंडी जी आहे तर ती व्यवस्थित धुवून घेतली आणि त्यानंतर मग त्याला झाकून तशीच गॅस ओट्यावरती ठेवून देते, जेणेकरून मग सकाळपर्यंत त्याचं सगळं पाणी निघून जातं आणि भेंडी जी आहे ती व्यवस्थित वाळून जाते. कारण काय होतं, सकाळी सकाळी जर आपल्याला भेंडी बनवायची म्हटली की मग ती आपण धुवून घेतो आणि मुलांना अगदीच अर्धा पाऊण तास स्कूलला वेळ असेल तर तेवढ्या वेळात सगळी भेंडी वाळून होत नाही किंवा त्याला व्यवस्थित पुसूनसुद्धा होत नाही. त्यामुळे भेंडी जी आहे तर ती थोडी चिकट होते, त्यामुळे काय होतं ती चवीलासुद्धा तेवढी फारशी चांगली लागत नाही. म्हणून मग मी अशी रात्रीच भेंडी जी आहे ती धुवून ठेवते आणि उरलेली जी भेंडी आहे ती व्यवस्थित तशीच कापडी पिशवीत गुंडाळून मी ठेवून देते. आणि त्यासोबतच मला पुऱ्यासुद्धा करायच्या होता पालकाच्या, कारण काय होतं पालकाची भाजी केली किंवा कुठलाही पदार्थ बनवला तर मुलं तो आवडीने खात नाही. त्यामुळे मग मी पालकाच्या पुऱ्या किंवा एखाद्या वेळेस पॅटीस वगैरे जे आहे तर ते बनवते, जेणेकरून मग मुलं ते आवडीने खातात.
तर मला पुऱ्या करायच्या होत्या दुसऱ्या दिवशी, तर मग मी पालकसुद्धा धुवून छान असा चाळणीत ठेवून दिला आणि त्याच्यावरती झाकणसुद्धा ठेवून दिलं, जेणेकरून मग तोसुद्धा छानपैकी सकाळपर्यंत वाळून जातो. तर एवढाच काय तो 5-10 मिनिटांचा वेळ असतो की एवढ्या 5-10 मिनिटात आपल्याला असं वाटतं की याला काय 2 मिनटं लागतात किंवा 5 मिनटं लागतात. 5 मिनटात आपली भाजी धुवून होते किंवा भाजी चिरून होते किंवा काहीतरी आपलं काम जे आहे ते अगदी 2 ते 5 मिनटात होतं असं आपल्याला वाटतं. पण सकाळी जेव्हा आपण हे काम करायला जातो तेव्हा आपले 5-5 मिनटं खूप महत्त्वाचे असतात. त्यामुळे मग मुलांना स्कूलमध्ये जाण्यासाठी सुद्धा तितकाच वेळ लागतो. तर त्यासाठी अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या मी आधीच करून ठेवते, जेणेकरून मग मुलांना सकाळी तयार करताना छान असा वेळ मिळतो किंवा मग त्यांचा टिफिन बनवताना अजिबात घाई गडबड होत नाही. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या मी नेहमी करते, जेणेकरून मग सकाळी माझी धावपळ होत नाही आणि सगळी कामं वेळेवर पटापट आवरतात. तर आता इथे खिचडीसुद्धा छानपैकी शिजून झालेली होती आणि त्यानंतर मी ती अशी ताटामध्ये काढून घेतली आणि खिचडी म्हटलं की त्याच्यासोबत पापड हवाच आणि लोणचंसुद्धा हवंच आणि तोंडी लावायला कांदासुद्धा हवाच. तर सगळं मी एका ताटामध्ये काढून घेतलं आणि मी जेवायला बसले. तर जेवण करताना मुलंसुद्धा आली आणि मुलांनासुद्धा आपण काही जरी खात असलो तरी देखील त्यांना त्याच्यामधलं थोडं खायचं असतं आणि ते आवडीने खातात. जेवढं आपण त्यांना स्वतः खाऊ घालतो तेव्हा ते तेवढं आवडीने खात नाही जेवढं आपण स्वतः खात असताना ते आपल्या ताटामधलं खातात. तर असं आमच्याकडे रोज होतं. तर माझं जेवण वगैरे झालं, त्यानंतर मग उरलेली जी खिचडी होती ती मी अशी छोट्या बाउलमध्ये काढून ठेवते. रात्रभर कुकरमध्ये ठेवत नाही, कारण बऱ्याच वेळा असं होतं की दुसऱ्या दिवशी कुकर लागणार असतो आणि कुकरसुद्धा आपल्याला दुसऱ्या दिवशी लागत असेल तर त्याच्यासाठी सुद्धा घासायला आपल्याला थोडाफार वेळ जातोच. त्यामुळे सगळी भांडी जी आहे ती मी त्याच्या भाजी असेल किंवा खिचडी असेल, भात असेल, जे पदार्थ असतात तर ते सगळे मी रात्री काढून ठेवते आणि व्यवस्थित झाकून ठेवते, जेणेकरून मग सकाळी घाई होत नाही. तर त्यानंतर मग सगळी भांडी मी अशी एका ठिकाणी जमा करते आणि बऱ्याच वेळा सगळी भांडी जी आहे ती जास्त वेळ मी जमा होऊच देत नाही. जोपर्यंत स्वयंपाक चालू असतो तोपर्यंत एक एक भांडं जरी घासायला पडलं तरीसुद्धा मी ते घासून घेते, कारण तितकंच मग जेवण झाल्यानंतर आपल्याला थोडाफार आळस तर येतोच. म्हणून मग मी आधीच थोडीफार जी भांडी पडतात तर ती घासून घेते, जेणेकरून मग वेळेवरती सगळीच भांडी एकत्र घासावी लागत नाही आणि आपल्याला त्याचा कंटाळासुद्धा येत नाही. तर आता इथे गॅस काही फार खराब झालेला नव्हता, तरी देखील ती रोजची सवय आहेच की रोज साबणाने किंवा मग लिक्विडने गॅस जो आहे तर तो व्यवस्थित घासणीने घासून घेते. कारण काय होतं, थोडे जरी त्याच्यावरती तेलाचे शिंतोडे असले तर ज्यावेळेस आपण कपड्याने गॅस ओटा किंवा किचन क्लीन करतो तर त्यावेळेस कपड्यालासुद्धा तेलाचे डाग लागतात आणि त्यामुळे कपडासुद्धा चिकट होतो. आपल्याला सुरुवातीला ह्या गोष्टी दिसत नाही, पण जेव्हा जेव्हा कपडा एकदम चिकट होतो किंवा कितीही आपण तो धुतला तरी देखील तो स्वच्छ होत नाही. त्यामुळे मग ह्या गोष्टी जर आपण केल्या तर आपला जो किचन ओट्याचा कपडा आहे तर तो सुद्धा जास्त खराब होत नाही. म्हणून मग मी गॅस असेल किंवा किचन ओटा असेल तर तो आधीच साबणाने किंवा लिक्विडने स्वच्छ करते आणि पाणी टाकून थोडंफार पाणीसुद्धा काढून घेते, जेणेकरून मग कपड्याला तेलाचे चिकट डाग जे आहे तर ते लागत नाही. तर आता इथे छानपैकी गॅस ओटा जो आहे तो माझा स्वच्छ झालेला होता. असा स्वच्छ झालेला गॅस ओटा बघायला कितीतरी वेळ जातोच आणि त्यासोबत बेसिनसुद्धा स्वच्छ करायला तितकाच वेळ जातो, कारण बेसिन जरी छोटं दिसत असलं तरी देखील त्याला घासायला आणि परत ब्रशनी घासायला, घासणीने घासायला खूप वेळ जातो. कारण नेहमी जर आपण ते स्वच्छ करत नसलो तर मग आजूबाजूला थोडेफार डाग जे आहे तर ते जमा होतात आणि त्यामुळेच मग काही वेळानंतर अगदी घट्ट डाग तयार होतात, त्यामुळे मग ते लवकर निघत नाही. म्हणून मग नेहमी असं किचन किंवा मग किचनमधील जो ओटा आहे किंवा जे महत्त्वाचं म्हणजे बेसिन आहे तर ते व्यवस्थित नेहमी आपण स्वच्छ करत राहिलं पाहिजे, जेणेकरून मग ते नेहमीच क्लीन राहील आणि जास्त आपल्याला घासण्याची गरज पडत नाही. आता इथे छानपैकी बेसिन जे आहे ते मी घासून घेतलं आणि नेहमीप्रमाणे मग त्याच्यामध्ये मी लिक्विड किंवा जे आपलं फिनाईल असतं तर ते टाकून घेते. आणि त्यानंतर मग ही नेहमीचीच कामे तिसऱ्या किंवा चौथ्या दिवसाची किंवा बऱ्याच वेळा 8-8 दिवसातून हे काम मी करते. तर ते म्हणजे लसूण सोलण्याचं. तर लसूण जो आहे तो मला कधीतरी तिसऱ्या चौथ्या दिवशी सोलावा लागतो किंवा मग बऱ्याच वेळा असं होतं की 8-8 दिवस लसूण मला पुरतो, कारण अधूनमधून एखाद्या वेळेस आपल्याला कुठे बाहेरगावी जायचं असतं किंवा मग बऱ्याच वेळा रात्रीचा स्वयंपाक आपण करत नाही, तर मग थोडंफार मागे पुढे होतंच. तर बऱ्याच वेळा 8 दिवस किंवा 3 दिवस असा जो आहे तर हा सोललेला लसूण मला व्यवस्थित पुरतो. त्यामुळे मग मी शक्यतो 8-8 दिवसाला किंवा तिसऱ्या चौथ्या दिवशी लसूण सोलून ठेवते, जेणेकरून मग सकाळी मला वेळेवरती लसूण सोलण्याची गरज पडत नाही. कारण लसूण सोलायचं म्हटलं की तो खूप मोठा टास्क असतो आणि त्याला सोलायला खूप वेळ जातो. कारण हा जो लसूण माझ्याकडे आहे तर हा गावरान आहे आणि खूप छोटा आहे, त्याच्या पाकळ्या ज्या आहेत त्या खूप लहान आहेत, त्यामुळे मग त्या सोलण्यासाठी खूप वेळ जातो. तर मी काय करते, असा हातावरती तो घासून घेते आणि हातावरती घासल्यानंतर त्याच्या सगळ्या पाकळ्या ज्या आहेत त्या व्यवस्थित निघतात आणि त्यानंतर लसूण छानपैकी सोलला जातो. मोठा लसूण जो आहे तर तो सोलायला अगदी सोपा असतो, पण गावरान लसूण चवीला खूप छान लागतो. त्याच्या 2-3 पाकळ्या जरी आपण फोडणीला घातल्या तरी देखील आपली भाजी असो किंवा जो काही पदार्थ आपण बनवत असू तर तो खूप भारी होतो. त्यामुळे मग मला गावरान लसूण जो आहे तर तोच आवडतो, म्हणून मी बऱ्याच वेळा जेव्हा लसूण जरी संपला तरी देखील तो जोपर्यंत गावरान लसूण मला मिळत नाही तर तोपर्यंत मी दुसरा लसूण जो आहे तर तो घेतच नाही. गावरान लसूणच भाजीमध्ये घालते. आणि आपल्यासाठी, आपल्या शरीरासाठी सुद्धा लसूण खाणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे याच्या कच्च्या पाकळ्यासुद्धा आपण ज्यावेळेस जेवण वगैरे करतो तर त्यावेळेस नक्की आपण खाल्ल्या पाहिजे. तर मी तरी 2 किंवा 3 लसणाच्या ज्या पाकळ्या आहेत तर त्या जेवताना खाते. मला कच्च्या लसणाच्या पाकळ्या आवडत नाही, पण मग ते आपल्यासाठी चांगलं असतं, त्यामुळे मग मी ती 2 किंवा 3 फार फार तर लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत तर त्या खाते. तर असा हा लसूण आता मी सोलून घेतलेला होता. त्यानंतर मग तो असा वाटीमध्ये इथे रॅकमध्ये ठेवून देते, जेणेकरून मग तो वेळेवरती आपल्याला मिळतो. आणि त्यानंतर हे जे मी सामान काढून ठेवलेलं होतं ते मी आवरून ठेवलं. आणि आता किचन थोडंफार घाण झालेलं होतं, कारण लसूण वगैरे सोललेला होता, परत मुलांची जेवणं, माझं जेवण झालेलं होतं. त्यानंतर मग सगळं किचन झाडून घेतलं, पुसून घेतलं आणि त्यानंतर मग बाकीचा थोडाफार कचरा झालेला होता तर तो मी आवरून घेतला. तर आता किचन तर आपण सकाळीसुद्धा झाडून घेतो, पण काय होतं संध्याकाळी जर झाडून घेतलं तर तेवढाच काय तो कचरा कमी होतो आणि पायालासुद्धा आपल्या थोडंफार जे काही कचरा असतं ते लागत नाही. तर इथे बाजूला आमची मनू आहे, तर ती नेहमी अशी बघत असते मी जेव्हा काम करते तेव्हा, किंवा एखाद्या वेळेस मी जेवण करत असले तर त्यावेळेस मागे मागे येते, किंवा जेव्हा केव्हा मी व्हिडिओसुद्धा बनवत असले तर ती माझ्या बाजूलाच येऊन बसते. तर हॉलसुद्धा मी छानपैकी झाडून घेतला आणि त्यानंतर मग मुलांसोबत थोडा वेळ मी बसले आणि त्यांच्या स्कूलमध्ये काय काय चालू असतं काय नाही हे ते संध्याकाळच्या वेळेला मला सांगतात. तर असा जातो आमचा संपूर्ण संध्याकाळचा वेळ. आणि त्यासोबतच बघा हे सुंदर असे आर्टिफिशियल प्लांट आहेत, तर हे मी मीशोवरून मागवले आहे. आणि जेव्हा मी हे मागवले तर तेव्हा मला असं वाटलं की हे कसे दिसतील, पण जेव्हा मी इथे टीव्ही समोर लावले तर त्यानंतर हे खूप भारी दिसतात. आणि छोटी छोटी झाडं, रोपं किंवा नवीन काहीतरी प्लांट असतील तर ते मला खूप आवडतात. पण हे आर्टिफिशियल आहे तरी देखील मला हे खूप छान वाटले, कारण बघायला खूप सुंदर वाटतात. आता हे मला छोट्या कुंडीमध्ये ठेवायचे होते, पण दोन सारख्या छोट्या कुंड्या नाही आहे, त्यामुळे मग मी ते असेच काचामध्ये अडकवून ठेवले, तरीसुद्धा ते खूप भारी वाटतात. तर आता मी ते असेच ठेवणार आहे थोडे दिवस. यांची लेंथसुद्धा भरपूर अशी लांब आहे, त्यामुळे ते खूप छान दिसतात. आता हे डबल टेपने मी लावणार होते, पण नेमके ते काचामध्ये व्यवस्थित फिट झाले, त्यामुळे मग मी ते तसेच ठेवले. तर असा असतो संध्याकाळपासून ते रात्रीपर्यंत माझं सगळं कामाचं रुटीन. या सगळ्या संध्याकाळच्या वेळामध्ये मी ही सगळी कामं जी आहेत तर ती आवरून घेते, जेणेकरून मग सकाळी वेळेवरती धावपळ होत नाही किंवा मग सगळी कामं जी आहेत तर ती वेळेवरती पटापट आवरतात. आणि हे जे डबे आहेत तर हे सुद्धा पुसून ठेवते दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी, कारण धूळ जी आहे ती भरपूर येते, त्यामुळे मग नेहमी डबे सगळे स्वच्छ करावे लागतात.
तर छान असा गॅस ओटासुद्धा माझा पुसून झालेला होता आणि त्यासोबतच त्याच्यामध्ये जी छोटी बकेट आहे तर त्याच्यामधलासुद्धा कचरा मी रात्री टाकून देते आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये फिनाईल किंवा डेटॉल जे असेल तर ते एक टाकून देते किंवा दोन्ही मिक्स करून एखाद्या वेळेस टाकते. आणि त्यासोबतच फ्रीज असो किंवा मग गॅसच्या ज्या ट्रॉल्या असतील तर त्यासुद्धा मी तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी पुसून घेते. आणि त्यासोबतच आता हे जे फिल्टर बसवलेलं आहे तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत एका व्हिडिओमध्ये शेअर केलेलं होतं. तर त्याच्यामध्ये सुद्धा मी पाणी भरून ते पाणी नंतर या हंड्यात आणि या टाकीमध्ये काढून घेते, कारण ते जे आहे फिल्टर तर ते प्लास्टिक आहे, त्यामुळे मग मी तांब्याच्या हंड्यात आणि स्टीलच्या टाकीमध्ये पाणी जे आहे ते सगळं काढून घेते आणि त्यानंतर ते फिल्टर जे आहे ते सगळं खाली करून घेते, त्याच्यामध्ये थोडंसुद्धा पाणी ठेवत नाही. तर असं असतं एकदम साध्या पद्धतीने माझं संध्याकाळचं रुटीन. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. आणि हो, व्हिडिओला हाईपसुद्धा करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.